आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी ramakant dake, नूतन मुख्याधिकारी akkalkot nagarparishad. मी आता गुरुवारी akkalkot nagarparishad मुख्याधिकारी इथं या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. मी अक्कलकोट शहराची पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे शहराच्या ज्या समस्या आहेत त्या आता समजावून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. सर्वात मोठी समस्या आरोग्याची आहे. शिवाय पाणीपुरवठा सुरळीत नसतोय, चौदा चौदा दिवसांनी पाणी येतंय. तो कमी करण्यासाठी, म्हणजे तो गॅप जो आहे तो कमी करण्यासाठी आम्ही सध्या प्रयत्न करणार आहे. शहराचं पाणीपुरवठा योजनेचा जो एक्सप्रेस फीडर आहे त्याच्या वायरिंगचं सध्या काम चालू आहे, ते काही कारणानं थांबलं आहे. ते जर सुरळीत झालं तर हा पाणीपुरवठा एक सहा दिवसापर्यंत येऊ शकतो आणि तो प्रामुख्यानं पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यानंतर आम्ही आरोग्याच्या समस्येकडं लक्ष केंद्रित करणार आहे. आरोग्याच्या समस्येनंतर पुन्हा अतिक्रमणाच्या समस्येवर लक्ष केंद्रित करणार आहे. कारण आत्ता अक्कलकोट शहर हे एक तीर्थक्षेत्र म्हणून वेगानं प्रसिद्धी पावतंय. बाहेरच्या शहरातील नागरिक इथं भेट देत आहेत, भक्तगण भेट देत आहेत आणि त्यांनी ही शहराची अवस्था बघितल्यानंतर त्यांनाही योग्य वाटत नाही. या भाविकांसाठी आपल्याला थोडासा प्रयत्न करायचा आहे. त्यांच्या सोयीसाठी नगरपालिकेच्या वतीनं जेवढं काय करता येतं आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्यासाठी एकदम हे चित्र बदलणं शक्य नाही. ह्यासाठी आम्हाला नागरिकांचं सुद्धा तितकंच सहकार्य अपेक्षित आहे आणि अक्कलकोट शहरातील नागरिक आम्हाला ते सहकार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या Vishwa News Marathi चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.